Sarang साठेच्या भाडिपावरील शो विरोधात आता मनसे आक्रमक झाली आहे. मनसे स्टाईलनं पुण्यातील शो बंद पाडण्याचा इशारा देण्यात आलाय. सारंग साठेच्या अतिशय निर्लज्ज कांदे पोहे या शो विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. सारंग साठेच्या अतिशय निर्लज्ज कांदे पोहे या शोला मनसेनं विरोध केलाय.
मराठीचे धडे देणारे सो कॉल्ड चॅनल भाडिपा, सारंग साठे यांचं भाडिपा चॅनल यांनी एक अतिशय निर्लज्ज नावाचा शो त्याच धर्तीवरती चालू केला होता. त्यांनी कालच त्याच्यावरचा व्हिडिओ डिलीट केलेला आहे, परंतु तो व्हिडिओ आमच्या हाती लागलेला आहे आणि कायदेशीररित्या त्याच्यावरती काय करता येईल याच्यावरती मनसे चित्रपट सेना लवकरच ऍक्शन घेईलच. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही भाडिपा टीम आणि सारंग साठे, त्याचबरोबर त्यांचे फॅन्स आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ करणारे आणखीही काही चॅनल्स आमच्या नजरेसमोर येतात आहेत, तर त्या सर्वांना आम्ही आव्हान करू इच्छितो की जर का तुम्ही अशा पद्धतीचा कुठलाही शो जर का पुणे शहरात आयोजित करायचा विचार करत असाल तर तो आम्ही उधळून लावू.